घरातील वडीलधारी व्यक्तींचा एक आग्रह असायचा की आपल्यामधलं कोणीतरी एक अधिकारी झालं पाहिजे. सगळ्यात मोठा अडथळा होता लातूर पॅटर्नचा. लातूर पॅटर्नमध्ये असं आहे की प्रत्येक घरामध्ये डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत आणि प्रत्येक घरामधून असा आग्रह असतो की डॉक्टर झाले पाहिजेत, इंजिनियर झालं पाहिजे. आपल्याला प्लॅन बी पण प्रशासनच पाहिजे होतं आणि तो प्लॅन बी प्रशासनच राहावं याच्यासाठी मी सुरुवातीला MPSC prepare करण्याचा निर्णय घेतला. तेव्हासुद्धा सरांनी सांगितलं होतं की तू डेफिनेटली तुला चांगली पोस्ट भेटणार आहे. तुमचं ओनली टार्गेट प्रिपरेशनच्या काळामध्ये पोस्ट असलं पाहिजे. बाकी सगळ्या गोष्टी इतर जो नॉईज आहे, घरी काय चाललंय, बाहेर काय चाललंय, या सगळ्या गोष्टी सोडून तुम्ही फक्त एक्झामवर फोकस करणं अपेक्षित आहे. एवढं कॉम्पिटिशन इथं वाढलेलं आहे, तर आपल्याला जर त्या 0.001%मध्ये जर यायचं असेल तर हार्डवर्क मस्त आहे, परंतु स्मार्ट वर्क ही काळाची गरज आहे आणि ते आपल्याला करावंच लागेल. आणि ज्या गोष्टी तुम्हाला असं वाटतं की तुमच्या Success च्या मध्ये येत आहेत त्या सर्व गोष्टींपासून दूर राहा.
महेश येलगट्टे. महेश लातूरचा आहे. महेशचं BSc आणि MSc झालेलं आहे. महेशची देखील उपजिल्हाधिकारी वर्ग 1 या पदावरती निवड झाली आहे. मी महेशला विनंती करतो की त्याने त्याचं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ, मंचावरील मान्यवर, त्यामध्ये धर्माधिकारी सर, धर्माधिकारी मॅडम व इतर मान्यवर यांना मी सर्वप्रथम नमस्कार करतो. तसेच मंचावरील माझे सहकारी अधिकारी वर्ग, सहकारी अधिकारी मित्र यांनाही मी नमस्कार करतो आणि त्यांना पुढील भावी त्यांच्या करिअरसाठी आत्ताच शुभेच्छा देतो. तसंच येथे जमलेले सर्व विद्यार्थी मित्र तसेच पालकवर्ग यांनाही मी सर्वप्रथम नमस्कार करतो. त्यानंतर चाणक्य मंडल परिवाराने मला इथं इन्व्हाइट केलं आणि मला तसेच माझ्या सर्व सहकारी मित्रांना इथं इन्व्हाइट केलं, त्याबद्दल चाणक्य मंडल परिवाराचे मी सर्वप्रथम आभार मानतो. त्यानंतर आता मी येतो थोडंसं माझा प्रवास मी इथं शेअर करतो. मी लातूरचा आहे, लातूरहून येतो. माझी कौटुंबिक पार्श्वभूमी जर बघितली तर मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातून येतो. माझे वडील शिक्षक आहेत आणि साहजिकच आहे की वडील शिक्षक आहेत आणि मी लातूरचा आहे आणि या दोन्ही गोष्टी असल्यामुळं सुरुवातीपासूनच आमच्या घरामध्ये म्हणजे शैक्षणिक अवेअरनेस खूप चांगल्या पद्धतीचं होतं. आजोबापासून माझे काका, माझे वडील आणि माझी आई सर्वांनी आम्हाला कॉन्स्टंटली मोटिवेट केलं म्हणजे शिक्षणामध्ये पुढे जाण्यासाठी. त्यानंतर त्याचा परिणाम म्हणून म्हणजे आमच्या घरामध्ये मग डॉक्टर्स, इंजिनियर्स आले आणि फक्त एक नव्हता तो म्हणजे अधिकारी नव्हता आमच्या घरामध्ये. त्यामुळं सर्व घरातील वडीलधारी व्यक्तींचा एक आग्रह असायचा की आपल्यामधलं कोणीतरी एक अधिकारी झालं पाहिजे. आणि मग माझे वडील माझ्यासोबत किंवा माझे काका असतील ते नेहमी आमच्या घरी सोशल विषयावर चर्चा व्हायच्या आणि मग त्यातून असं नेहमी वाटायचं की आपल्याला सिव्हिल सर्व्हिसेसकडे जायचं आहे. मग हा विचार एक लहानपणापासून म्हणजे 5वी 7वी 8वी नंतर 10वी असं प्रत्येक स्टेजवर असं वाटत होतं की सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जायचं. पण त्यातला सगळ्यात मोठा अडथळा होता लातूर पॅटर्नचा. लातूर पॅटर्नमध्ये असं आहे की प्रत्येक घरामध्ये डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत आणि प्रत्येक घरामधून असा आग्रह असतो की डॉक्टर झाले पाहिजेत, इंजिनियर झालं पाहिजे, याचा याचा मुलगा डॉक्टर आहे, त्यांचा मुलगा, त्याचा मित्र डॉक्टर आहे. मग घरातून असा आग्रह असायचा. पण त्यावेळेस ठरवलं होतं की सिव्हिल सर्व्हिसेस करायचं, फक्त घरी सांगितलं नव्हतं पण ठरवलं होतं. त्याच्यानंतर 10वीला चांगले मार्क्स आले. अकॅडमिकली सुरुवातीपासूनच थोडं चांगलं होतं. 10वीला चांगले मार्क्स आले आणि त्यामुळं परत मेडिकल किंवा इंजिनिअरिंगच्या एक्सपेक्टेशन घरून वाढल्या होत्या. पण ट्वेल्थला JEE mains झाली आणि JEE mains झाल्यानंतर थोडंसं पेपरमध्ये ब्लंडर झालं होतं, म्हणजे पेपरमध्ये गोल करताना वगैरे थोडं चुकलं आणि मार्क्स कमी आले होते. पण गोल करताना चुकल्यामुळे मार्क्स कमी आले आणि मग मी घरी सहज बोलून दाखवलं की सिव्हिल सर्व्हिसेसचं प्रिपरेशन करायचं आहे आणि ॲज युजल पप्पांनी मला तिथं सपोर्ट केला, म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेसकडे जाऊ शकतो. मग त्यावेळेस असं तर पहिला विचार डोक्यात आला की आपण प्लॅन बी म्हणून प्लॅन बी म्हणून काहीतरी करायला पाहिजे का. पण माझं वैयक्तिक मत ते होतं की आपण BSc MSc किंवा BA MA करूया आणि सोबत प्रिपरेशन सुरू करायचं. पण वडिलांनी आणि परत अगेन लातूर पॅटर्न, त्याच्यामुळं तिथून असं आलं की आपण इंजिनिअरिंग केलं पाहिजे आणि इंजिनिअरिंगमधून आपला एक प्लॅन बी असेल, जे आपण मध्यमवर्गीय कुटुंबासाठी खूप आवश्यक गोष्ट आहे. आणि इथं असलेल्या सर्व ॲस्पिरंट्सना पण मी आत्ता सांगतो की तुम्ही तुमच्या प्लॅन बीवर काम करणं मस्ट आहे, कारण प्रत्येकच जण सक्सेसफुल होईल किंवा नाही असं नाही आहे आणि किंवा याच क्षेत्रात केवळ याच क्षेत्रामध्ये सक्सेसफुल होता येतं असंही नाही आहे. त्याच्यामुळं तुमच्याकडं इथं तर तुम्हाला हार्डवर्क करायचंच आहे, परंतु तुमचा प्लॅन बीसुद्धा तुमच्या ग्रॅज्युएशनच्या वेळेसच तयार ठेवा, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यानंतर मग 12वीला मेन्स झाली आणि त्यानंतर म्हणजे मी मेन्समध्ये क्वालिफाय झालो. JEE advance झाली, JEE ॲडव्हान्समध्ये सुद्धा मी क्वालिफाय झालो. IITसाठी माझा रँक त्यावेळेस 3940 असा काहीतरी OBCचा रँक होता. मग परत अगेन मग घरच्यांचा परत म्हणजे असा विचार होता की मग IITमधून आपण म्हणजे ग्रॅज्युएशन करूया. मग IITमधून ग्रॅज्युएशनचे मी ऑप्शन्स बघत होतो, तर त्यावेळेस मला IITमध्ये MSc वगैरे असे कोर्सेस मिळत होते. रँक थोडासा कमी पडत होता, चॉईस ब्रँच मिळत नव्हती. म्हणून मग मी परत डिसाईड केलं की आयसरमध्ये जाऊया. आयसरमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आयसर हे भारतातले म्हणजे प्रीमियर रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत. मग तिथं मी विचार केला की आपण एकतर हे मेडिकल आणि इंजिनिअरिंग या दोन्हीपासून दूर पण जाऊ आणि वेगळं काहीतरी आपल्याला एक्सप्लोअर करायला भेटेल आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला पण आपल्याला चांगलं चान्स आहे, कारण तिथं ऑल ओव्हर इंडियाचे विद्यार्थी येतात आणि त्यातून मग आपल्याला पुढं प्रशासनामध्ये काम करताना किंवा प्रिपरेशन करताना आपल्याला मदत होऊ शकते. या अनुषंगानं मी आयसरला गेलो.
थर्ड इयर फोर्थ इयर येते येजेपर्यंत पूर्ण एन्जॉय केला कॉलेज लाईफमध्ये आणि फोर्थ इयरमध्ये परत ट्रॅकवर आलो. परत म्हणजे आता आपल्याला पुढं काय करायचं याचा विचार करत असताना परत मी म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेसच्या प्रिपरेशनची सुरुवात केली. सुरुवातीला UPSC target होतं, UPSCचं प्रिपरेशन सुरू केलं. पण नंतर म्हणजे अचानकपणे किंवा सरप्रायझिंगली मला कळालं, कारण मला सुरुवातीला माहीत नव्हतं की MPSCमध्ये मेन्सला MCQ आहे आणि मग नंतर कळालं की MPSCमध्ये मेन्सला MCQ आहे आणि JEEमुळं आपल्याला त्या MCQचा चांगला होल्ड होता आणि म्हणून ठरवलं की सुरुवातीला MPSC करूया, MPSCमधून एक पोस्ट सेक्युअर करूया आणि नंतर मग पुढं UPSCचा, कारण आपल्याला प्लॅन बी पण प्रशासनच पाहिजे होतं आणि तो प्लॅन बी प्रशासनच राहावं याच्यासाठी मी सुरुवातीला MPSC prepare करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर परत लगेच पुण्याला आलो. पुण्यामध्ये प्रिपरेशन सुरू केलं. चांगल्या पद्धतीनं प्रिपरेशन झालं. पहिल्या अटेम्प्टला मेन्सला चांगला मेन्सला स्कोर जास्त लीड नाही भेटली, पण इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालो. आणि दुसऱ्या अटेम्प्टला मेन्सला ठीकठाक स्कोर होता, इंटरव्ह्यू चांगला जाणं अपेक्षित होतं आणि कॉन्फिडंट पण होतो, पण इंटरव्ह्यू चांगला झाला नाही आणि सेकंड अटेम्प्टला 2 मार्क्सनी पोस्ट दिली. त्यावेळेस त्या इंटरव्ह्यूमध्ये असं झालं की माझ्यावर प्रेशर आलं. म्हणजे सुरुवातीला सरांनी मला 1-2 क्वेश्चनमध्ये थोडं ग्रिल केलं आणि ते मला थोडंसं निगेटिव्ह बोलले आणि त्या गोष्टीचा परिणाम झाला, मी प्रेशर हँडल करू शकलो नाही आणि त्या प्रेशरमुळं तो माझा इंटरव्ह्यू खराब झाला. थर्ड अटेम्प्टला मेन्सला लीड चांगली होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की परत एक्झाम देण्याची इच्छा नव्हती आता MPSCची. त्याच्यामुळं असं ठरवलं की आता फुल फ्लेज्ड आपण इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करायचं आणि म्हणून 23च्या मेन्सचं काहीच फोकस केलं नाही आणि पूर्ण इंटरव्ह्यूला जवळपास आम्हाला 1 वर्ष इंटरव्ह्यूला प्रिपरेशनसाठी मिळालं. मागच्या अटेम्प्टमध्ये झालेल्या चुका इंटरव्ह्यूमध्ये मॉक इंटरव्ह्यू दिला नव्हता, तर ती चूक दुरुस्त करायची म्हणून यावेळेस मॉक इंटरव्ह्यू देण्याचं ठरवलं. आणि मागच्या अटेम्प्टमध्ये जे झालं होतं म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला ग्रिल केलं आणि आपण प्रेशरमध्ये आलो, तर ते ओव्हरकम करायचं होतं म्हणून मी चाणक्यला मॉक इंटरव्ह्यू देण्याचा निर्णय घेतला. जेव्हा इथं मॉक इंटरव्ह्यूला आलो त्यावेळेस प्रवीण दीक्षित सर होते आणि ऑनेस्टली मला जास्त माहीत नव्हतं सरांबद्दल, पण मी आता आलो आहे तर इंटरव्ह्यू देऊया म्हणून गेलो आणि एकदम एकदम बेस्ट इंटरव्ह्यू झाला. त्या इंटरव्ह्यूमध्ये सर आपले ex-DGP आहेत, महाराष्ट्राचे DGP राहिलेले आहेत आणि सरांनी मला लिटरली म्हणजे एकदम खूप ग्रिल केलं. मी बाहेर आल्या आल्या म्हणलं की इंटरव्ह्यू होता का इन्क्वायरी होती असं म्हणून इंटरोगेशन केल्यासारखं सर मला विचारत होते आणि बाहेर आल्यावर असं माझं हे होतं. पण एक गोष्ट होती की मला एवढा कॉन्फिडन्स आला की मी याच्यामध्ये सस्टेन करू शकलो आणि त्या इंटरव्ह्यूनंतर जो कॉन्फिडन्स मला वाटला म्हणजे वाढला. आणि नंतर सरांनीसुद्धा मला जेव्हा आपल्याला म्हणजे इव्हॅल्युएट करत होते तेव्हासुद्धा सरांनी सांगितलं होतं की तुमचे मार्क्स म्हणजे तू डेफिनेटली तुला चांगली पोस्ट भेटणार आहे. या दोन गोष्टी झाल्या. त्या इंटरव्ह्यूमध्ये मी चांगलं परफॉर्म केलं आणि त्या इंटरव्ह्यूमुळे माझा एकदम कॉन्फिडन्स वाढला. त्यामुळे ते ब्लेसिंग म्हणजे मी जरी म्हणजे मी जाणार होतो पण ते न जाणं खूप मला फायद्याचं ठरलं.
आणि तो इंटरव्ह्यू चांगला झाला. तर आता इथं मला भावी आपले जे अधिकारी आहेत किंवा विद्यार्थी मित्र आहेत तर त्यांना एक मला 5-6 पॉईंट सांगायचे आहेत की जे तुम्हाला तुमच्या प्रिपरेशनमध्ये मदत ठरू शकतात. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो आहे फॅमिली सपोर्टचा पॉईंट. त्याच्यामध्ये आता इथं पालकवर्गसुद्धा आहे, म्हणजे आहेत, तर मला त्यांना असं सांगायचं आहे की तुम्हाला म्हणजे तुमचं Success इथल्या कोणत्याही तुम्ही अधिकाऱ्याला जर विचारलं तर तुम्हाला एक दिसून येईल की तुमचं फॅमिलीसोबत तुमचं कनेक्ट असणं फार आवश्यक आहे आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत कम्युनिकेट करत राहा, कॉन्स्टंटली कम्युनिकेट करत राहा. तुम्हाला निगेटिव्ज येतील, म्हणजे तुमचा एखादा अटेम्प्ट तुमचा म्हणजे जाऊ शकतो, तर त्यावेळेस तुम्ही पॅरेंट्ससोबत कनेक्टेड राहा. त्याच्यानंतर फोकस, म्हणजे तुम्हाला तुमचं ओनली टार्गेट प्रिपरेशनच्या काळामध्ये पोस्ट असलं पाहिजे. बाकी सगळ्या गोष्टी इतर जो नॉईज आहे, घरी काय चाललं आहे, बाहेर काय चाललं आहे, या सगळ्या गोष्टी सोडून तुम्ही फक्त एक्झामवर फोकस करणं अपेक्षित आहे. त्यानंतर हार्डवर्क, कारण आपण एका ग्रॅज्युएशनमधून आलेलो असतो, ग्रॅज्युएशनमध्ये आपण आपलं हार्डवर्क कमी झालेलं असतं, आपण जास्त अभ्यासावर फोकस करत नाही. तर अशा वेळी आपण हार्डवर्क करणं आवश्यक आहे, त्या ग्रॅज्युएशनच्या मेंटॅलिटीतून बाहेर येणं आवश्यक आहे. त्यानंतर स्मार्ट वर्क, एवढं कॉम्पिटिशन इथं वाढलेलं आहे, तर आपल्याला जर त्या 0.001%मध्ये जर यायचं असेल तर हार्डवर्क मस्त आहे, परंतु स्मार्ट वर्क ही काळाची गरज आहे आणि ते आपल्याला करावंच लागेल. तर स्मार्ट वर्क करा. प्लॅनिंग, तुमचं एक्झामचं प्लॅनिंग असेल, तुमचं दिवसाचं प्लॅनिंग, महिन्याचं प्लॅनिंग आणि इवन तुमचं करिअरचं प्लॅनिंग जेव्हा तुम्ही ग्रॅज्युएशनमध्ये आहात तर ते प्लॅनिंग करत राहा. आणि एक शेवटची गोष्ट सांगतो, या प्रोसेसमध्ये तुम्हाला जे लागणार आहे, जे आवश्यक आहे त्या सर्व गोष्टी करा, त्या करण्याची तयारी ठेवा. आणि ज्या गोष्टी तुम्हाला असं वाटतं की तुमच्या सक्सेसच्या मध्ये येत आहेत त्या सर्व गोष्टी, म्हणजे मग सोशल मीडिया असेल, कुणाला क्रिकेटची आवड असते, मग या सगळ्या गोष्टी, तर या सगळ्या गोष्टींपासून दूर राहा. परत एकदा चाणक्य मंडल परिवारानं मला इथं इन्व्हाइट केलं त्याबद्दल त्यांचा आभार. आपण सर्व विद्यार्थी मित्र यांनी मला शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल त्यांचेही आभार आणि भावी अधिकारी वर्गाला इथं मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.